नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर वीस नोव्हेंबर वीस नोव्हेंबरपासून मिळणार मोफत एस टी प्रवास, एस टी महामंडळाचा मोठा निर्णय. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एस टी महामंडळाचा हा मोठा निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, वीस नोव्हेंबर पासून मिळणार मोफत एस टी प्रवास, एस टी महामंडळाचा मोठा निर्णय. बघा, get free S T travel. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही कोणत्याही राज्याच्या विकासाची मूलभूत गरज असते. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजे M S R T C ही गेल्या अनेक दशकांपासून राज्याच्या विकासात महत्त्वपूर्ण योगदान देत आहे. विशेषतः ग्रामीण भागातील नागरिकांच्या जीवनात एम एस आर टी सीने आमूलाग्र बदल घडवून आणले आहेत आणि अलीकडच्या काळात महामंडळाने जाहीर केलेल्या नवनवीन योजनांमुळे सामाजिक परिवर्तनाला गती मिळाली आहे. बघा, एम एस आर टीची एम एस आर टी सीची सर्वात महत्त्वाची भूमिका म्हणजे महिला सक्षमीकरणासाठी उचललेली पावले. महाराष्ट्र सरकारने महिलांना एस टी प्रवासात पन्नास टक्के सवलत देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्याला मोठी चालना या ठिकाणी मिळाली आहे. पूर्वी पूर्वी अनेक महिला आर्थिक अडचणीमुळे घराबाहेर पडू शकत नव्हत्या, मात्र आता त्या सुरक्षितपणे नोकरी, व्यवसाय, शिक्षण आणि इतर कामांसाठी दूरवर प्रवास या ठिकाणी करू शकत आहेत. विशेषतः ग्रामीण भागातील महिलांसाठी ही योजना या ठिकाणी वरदान ठरली आहे. अनेक तरुणींना शहरी भागात जाऊन उच्च शिक्षण घेणे किंवा चांगल्या नोकरीच्या संधी शोधणे शक्य झाले आहे. एम एस आर टी सीने आणखीन एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे, ते म्हणजे सर्व वयोगटातील प्रवाशांसाठी मोफत प्रवास योजना. या योजनेमुळे समाजातील सर्व स्तरातील नागरिकांना सार्वजनिक वाहतुकीचा लाभ घेता येत आहे. विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक विद्यार्थी ज्येष्ठ नागरिक आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी ही योजना आशीर्वाद रूप ठरत आहे. या योजनेमुळे त्यांच्या दैनंदिन खर्चात मोठी बचत होत आहे. शिवाय त्यांना आपल्या गरजांसाठी अधिकाधिक प्रवास करणे शक्य होत आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी दूरवर जाणे सोयीस्कर झाले आहे, तर ज्येष्ठ नागरिकांना वैद्यकीय उपचार किंवा कौटुंबिक कार्यक्रमासाठी प्रवास करणे देखील सुलभ झाले आहे. बघा, एम एस आर टी सीचे वाहतूक जाळे महाराष्ट्रातील सर्व छत्तीस जिल्ह्यांमध्ये विस्तारलेले आहे. या विस्तृत नेटवर्कमुळे नागरिकांना राज्याच्या कोणत्याही कोपऱ्यात सहजपणे प्रवास करता येतो. ग्रामीण भागातील नागरिकांना शहरी भागाशी जोडण्यात एस टी सेवा ही अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत आहे.
दुर्गम भावात भागातील गावांना मुख्य रस्त्यांशी जोडणे, तालुका आणि जिल्हा मुख्यालयाशी संपर्क साधणे यासाठी एस टी सेवा आवश्यक आहे. याशिवाय शेजारील राज्याशीही वाहतूक सेवाही जोडल्या गेल्या आहेत, ज्यामुळे आंतरराज्य प्रवास ही सुलभ झाला आहे. बघा, एम एस आर टी सीच्या या नवीन योजनांमुळे पर्यावरण संरक्षणालाही मोठी मदत होत आहे. सार्वजनिक वाहतुकीच्या वाढत्या वापरामुळे खाजगी वाहनांचा वापर या ठिकाणी कमी होत आहे. यामुळे कार्बन उत्सर्जनात लक्षणीय घट होत आहे आणि शहरी भागात वाहतूक कोंडी कमी होऊन इंधनाची बचत होत आहे. परिणामी शहरी आणि ग्रामीण भागातील वाहतूक व्यवस्था ही अधिक कार्यक्षम होत आहे. एम एस आर टी सीने केवळ वाहतूक सेवाच नव्हे तर सामाजिक जबाबदारीही पेलली आहे. अपंग व्यक्ती, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी विशेष सवलती या ठिकाणी दिल्या जातात. बस स्थानकावर स्वच्छतागृहे, पिण्याचे पाणी, विश्रांतीगृहे अशा मूलभूत सुविधा देखील पुरवल्या जातात. प्रवाशांच्या या सुरक्षिततेसाठी वाहनांची नियमित देखभाल या ठिकाणी केली जाते. चालक वाहकांना प्रशिक्षण दिले जाते आणि एम एस आर टी सीच्या या विविध उपक्रमामुळे महाराष्ट्राच्या सामाजिक आर्थिक विकासाला चालना मिळत आहे. महिला सक्षमीकरण, शिक्षण प्रसार, आरोग्य सेवांचा विस्तार, रोजगार निर्मिती अशा अनेक क्षेत्रात एम एस आर टी सीचे योगदान हे महत्त्वपूर्ण ठरत आहे. ग्रामीण भागाचा विकास आणि शहरी भागाशी त्यांचे कनेक्टिव्हिटी वाढवण्यात एम एस आर टी सीची भूमिका अनन्यसाधारण आहे. एम एस आर टी सी पुढे अनेक आव्हाने आहेत. वाढती लोकसंख्या, शहरीकरण, वाहतूक कोंडी, प्रदूषण अशा समस्यांवर मात करण्यासाठी नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर, सेवांचे आधुनिकीकरण आणि कार्यक्षमता वाढवणे हे आवश्यक आहे. तथापि एम एस आर टी सीने आतापर्यंत दाखवलेल्या कार्यक्षमतेवरून असे म्हणता येईल की ही संस्था भविष्यातही महाराष्ट्राच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावत आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आताच पाहिल्याप्रमाणे हा जो एस टी महामंडळाचा मोठा निर्णय, वीस नोव्हेंबरपासून मिळणार मोफत एस टी प्रवास, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.